जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत spark NX 740 power टिलरचं 2024मध्ये काय ॲडिशनल फीचर्स आहेत या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. स्पेसिफिकेशनमध्ये ना याचं इंजिन जे आहे ते 10 HPचं आहे, कोलार डिझेलचं. 3 फॉरवर्ड आणि 3 रिव्हर्स गिअर दिलेले आहेत, ठीक आहे. आणि ट्रान्समिशनमध्ये ना ऑल गिअर ड्राईव्ह दिलेलं आहे. याची जी विथ आहे म्हणजे रुंदी आहे ही 20 इंचाची आहे, 26 इंचाची आहे आणि 32 इंचाची आहे. वर्किंग डेप्थ जी आहे ते आहे 8 इंचाची. याचं जे वजन आहे ना हे मॅक्सिमम आहे ना 130 किलोग्राम आहे. ऑइल कूलिंग सिस्टम दिलेली आहे. फ्युल इकॉनॉमी 900 ml पर ताशी आहे, चांगली आहे. आणि ऑल गिअर ड्राईव्ह दिलेला आहे. 1200 mm बाय 700 mm बाय 550 mmची याचं डायमेन्शन आहे. टॉपचा जो स्पीड आहे याचा हा आहे 12 किलोमीटर पर ताशी. टायरची जी साईज आहे ती आहे 5x10, ठीक आहे. तर आपण ना इथे याचा युजेस बघूया, म्हणजे कशासाठी वापरता येईल हे आपल्याला. टिलिंग, विडिंग आणि एक मिनिट आपण याचा अजून स्पेसिफिकेशन बघूया. तर ह्याचा जो मोस्टली वापर आहे ना स्पार्क NX 740 power टिलरचा, हा ऊसाची जी शेती आहे ना ह्याच्यासाठी फार ह्याचा उपयोग होतो. कारण ही जी मशीन आहे ही स्पेशली म्हणजे ऊसाच्या शेतीसाठीच बनवलेली आहे. आणि याचं शासकीय अनुदान आहे ना हे 85,000 रुपयापर्यंत मिळतं आपल्याला, ठीक आहे. आणि याच्यात बघा अजून काय काय करता येतं आपण, हे ऊस, केळी, हळद, आले, भाजीपाला, भात अशा सर्व फळबागांसाठी आपण हे मशीन जे आहे ते वापरू शकतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही शासकीय अनुदानास पात्र आहे. विविध बँकेतून लोन अवेलेबल आहे आणि इटालियन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि याच्यात त्यांना चैन आणि बेल्टचा वापर केलेला नाही आहे. त्याच्यानंतर मशीनची उंची ही कमी असल्यामुळे ना पलटी व्हायचा जो धोका आहे तो कमी आहे. स्लिप क्लच असल्यामुळे क्लच आणि फ्रिक्शन किंवा प्लेट वारंवार बदलायची गरज नाही आहे. आणि इलेक्ट्रिक स्टार्टर दिलेला आहे. डायरेक्ट गिअर PTO जोडणीमुळे कमी डिझेल आणि जास्त पॉवर मिळते. पिकांनुसार आणि सरीनुसार रोटरची रुंदी व खोली कमी जास्त करता येते. रोटरची रुंदी आहे ही आहे 9 इंचाची, 9 इंच ते 48 इंचाची रोटरची खोली आहे. त्यानंतर रोटरची खोली आहे ती 6 ते 10 इंचाची पण दिलेली आहे आपल्याला.
तर अशा प्रकारे स्पार्कचा जो 2024चा जो मशीन असणार आहे याच्यामध्ये हे ॲडिशनल फीचर्स केलेले आहेत की जास्त इकॉनॉमी आपल्याला याच्यात बघायला मिळणार आहे. आणि याची जी प्राईज आहे ना ती आता बघूया आपण. तर इथे आधीची जी प्राईज होती ना ती 2.5 लाखापर्यंत होती, ती आता कमी करून आहे ना, म्हणजे जर का तुम्ही डायरेक्ट स्पार्क इंडियाच्या वेबसाईटवरती जाऊन जर का बुकिंग करताय तर ती तुम्हाला ना जवळजवळ 18 ते 20% तुम्हाला कमी मिळणार आहे. आणि ती प्रत्येक राज्यासाठी वेगळी असणार आहे. आणि याची जी प्राईज आहे ती आहे 1,95,000पर्यंत जवळपास असणार आहे. मी म्हणजे एक्झॅक्ट असं काय सांगू नाही शकत तुम्हाला, कारण का प्रत्येक राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये वेगवेगळी असणार आहे. आणि जर का तुम्ही स्पार्क इंडिया www.sparkindia या जर का वेबसाईटवरती जाल तर तुम्हाला याच्या अजून तुम्हाला प्रश्न तुमचे असतील ते क्लिअरिफाय होऊ शकतात. आणि आतापर्यंत आपण हा जो व्हिडिओ बनवला आहे, आतापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर अजून जर का काय तुम्हाला डाऊट या मशीनबद्दल असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपले नॉलेज वाढेल. मला याची जी वॉरंटी आहे ना ती मिळालेली नाही आहे. कोणाला जर का माहिती असेल तर नक्की आपल्या कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आपलं नॉलेज वाढेल. आणि आजचा व्हिडिओ जो आहे हा मी इथेच संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.